नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी राज्यातील सर्व शाळांसाठी अतिशय महत्त्वाचा असा निर्णय जाहीर केलेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी राज्यभर करणार असल्याची त्यांनी घोषणा केली आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. थोर विचारवंत शांतिनिकेतनचे संस्थापक संचालक प्राचार्य डॉक्टर BP Patil यांच्या विचारधारेतून सुरू असलेले शांतिनिकेतनमधील विविध उपक्रम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्शवत आहेत. राज्यभरात अशा उपक्रमांची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. शालेय शिक्षणाला नवीन दिशा देणारे प्रयोगशील उपक्रम राज्यभर राबवणार असल्याचे प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती या विषयावर मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माननीय मंत्री भुसे बोलत होते. तर राज्यभरातील संस्था प्रतिनिधी व मंत्री महोदय यांची पहिल्यांदाच चर्चासत्राच्या निमित्ताने अनेक मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासासाठी शिक्षक भरती व कला क्रीडा शिक्षकांची भरती तातडीने होणे आवश्यक असल्याचे संस्था प्रतिनिधींनी मंत्री भुसे यांच्या निदर्शनास आणले. यावेळी मंत्री भुसे यांनी सकारात्मकता व्यक्त करत भरतीसाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले. या चर्चासत्रात नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनचे प्रतिनिधी DS Mane यांनी अप्रगत विद्यार्थ्यांसाठी राबविलेल्या प्रगत संकल्पना, वक्तृत्वशैलीसाठीचा बोलका उपक्रम, समृद्ध खेळ, सांस्कृतिक कार्यशाळा, गायन वादन आणि मातीकाम यासारख्या संस्थेकडून वर्षभर राबविलेल्या विविध उपक्रमांची माहिती सादर केली. यावेळी मंत्री भुसे यांनी विविध उपक्रमांची दखल घेत कौतुक केले. विविध क्षेत्रातील उपक्रम हे शांतिनिकेतनमध्ये गेल्या 20 वर्षापासून सुरू आहेत. याची प्रत्यक्ष दखल विभागीय शिक्षण उपसंचालक, क्रीडा संचालकांनी घेत तसा अहवाल शासनास सादर केला आहे. तर अभिमानाची बाब गौतम पाटील. शांतिनिकेतनच्या उपक्रमांना राज्यभर मान्यता मिळणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आमचे उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरत आहे, याचा आनंद आहे. राज्य सरकारच्या सहकार्याने या उपक्रमांचा व्यापक प्रसार होईल याची खात्री आहे. शैक्षणिक प्रगतीसाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, असे संचालक गौतम पाटील यांनी सांगितले.